धर्मनाथ बीजेनिमित्त गणपती मळा पंचक्रोशीत प्रथमच भव्य संगीत नवनाथ चरित्र कथा व पारायण सोहळा उत्साहात संपन्न. श्रीगोंदा शहरातील गणपती मळा पंचक्रोशीतील नागरिकांच्या पुढाकारातून धर्मनाथ बीजेनिमित्त यंदा प्रथमच भव्य व दिव्य असा संगीत नवनाथ चरित्र कथा व पारायण सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. दिनांक 13 ते जानेवारी 20 या कालावधीत झालेल्या या धार्मिक उपक्रमाची सांगता काल्याच्या कीर्तनाने करण्यात आली. सोहळ्याची रूपरेषा अत्यंत शिस्तबद्ध व भक्तिभावपूर्ण होती. दररोज सकाळी 9 ते 11 या वेळेत श्री नवनाथ पारायण ग्रंथवाचन, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, तर रात्री 7 ते 9 या वेळेत संगीत नवनाथ चरित्र कथा सादर करण्यात येत होती. कथेनंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. समारोप प्रसंगी आज सकाळी 10 ते 11 या वेळेत ह.भ.प. अभिजित महाराजगिरी यांच्या सुमधुर वाणीतून काल्याचे कीर्तन झाले. त्यांच्या प्रवचनाने भाविक मंत्रमुग्ध झाले. जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत हा भक्तिपर कार्यक्रम अखंड सुरू राहावा, असे आशीर्वादपर उद्गार त्यांनी काढले. पहिल्याच वर्षी आयोजित या सोहळ्यास पंचक्रोशीतील असंख्य नाथभक्तांनी अन्नदानासह विविध स्वरूपात मोलाचे सहकार्य केले. तरुण, वृद्ध तसेच माता भगिनींनी एकत्र येत कार्यक्रम यशस्वी केला. अनेक देणगीदारांच्या सहकार्याबद्दल आयोजकांनी मनापासून आभार मानले. आज सायंकाळी 4 ते 6 या वेळेत श्री नवनाथ ग्रंथ मिरवणूक काढण्यात येणार असून पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. संपूर्ण कार्यक्रमात माता भगिनींची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल पंचक्रोशीतील नागरिकांनी आयोजक व देणगीदारांचे आभार मानत पुढील वर्षीही असा भक्तिमय सोहळा आयोजित व्हावा अशी भावना व्यक्त केली.
अलक निरंजन आदेश नमो आदेश. आपला श्रीगोंदा तालुका आणि गणपती मळ्यामध्ये चालू असणारा सुंदर असा नवनाथ भक्तीचा जागर 13/1/2026 ते 20/1/2026पर्यंत अतिशय आनंदानं चालू असणारा आपला धर्मजागर आणि आज सहावा सातवा दिवस अतिशय गोड वातावरणामध्ये कथा संपन्न झालेली आहे. उद्या काल्याच्या कीर्तनानं सांगता आहे. अतिशय भव्य दिव्य नियोजन या नाथभक्त परिवारानं केलेलं आहे. तरी उद्या आपलं काल्याचं कीर्तन आहे. जे भाविक भक्त कथेचा लाभ घ्यायचे चुकले असतील, मुकले असतील, त्यांनी उद्या काल्याच्या कीर्तनाला येऊन आपली हजेरी कार्यक्रमाला लावावी. अतिशय दिव्य दिव्य असा सोहळा आपल्याला पाहायला भेटतोय. या गणपती मळ्यातील जे भक्त मंडळ असेल, नाथ भक्त असतील, सर्वांना धन्यवाद. असाच सोहळा चंद्रसूर्य आहे तोपर्यंत चालू राहावा हीच नवनारायण भगवंताच्या चरणी प्रार्थना. आदेश अलक निरंजन.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. गुरुवर्य तात्या महाराजांच्या कृपा आशीर्वादानं आणि आमच्या श्रीगोंदा नगरीचं ग्रामदैवत सद्गुरू श्री संत शेख मोहम्मद महाराज, त्याचप्रमाणे जगताचे जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आणि याच ठिकाणी या भूमीमध्ये तुकाराम महाराजांची पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि या भूमीमध्ये सर्व गुरुवर्यांच्या कृपा आशीर्वादानं आमच्या मळ्यातील असणाऱ्या सर्व नाथ भक्त परिवार, सर्व नाथ भक्त परिवार एकत्र येऊन आणि धर्मनाथ बीजनिमित्त या ठिकाणी जो अखंड नवनाथ चरित्र संगीत कथा या ठिकाणी आयोजित केली आणि आज कथेचा सातवा दिवस आहे. सुंदर असे गेले 7 दिवस भरपूर या ठिकाणी सर्व नाथ भक्त आणि सर्व भाविकांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला सहभागी झाले आणि खूप मोठा या ठिकाणी उत्सव या ठिकाणी साजरा झाला. आणि उद्याच्याला या ठिकाणी आदरणीय हरिभक्तीपरायण अभिजित महाराज गिरी यांच्या रसाळवाणीतून उद्या काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता होईल आणि उद्या धर्मनाथ बीज उत्सव या ठिकाणी मोठ्या आनंदानं साजरा होईल, एवढं मी बोलतो. मी या ठिकाणी आळेकर महाराज आपल्या सर्वांना विनंती करतो की उद्या अभिजित महाराजांचं रसाळवाणीतून काल्याच्या कीर्तनासाठी सर्व भाविकांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
Lokkranti News करिता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे, श्रीगोंदा.